पुणे मतदारसंघाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. रविंद्र धंगेकर यांनी अनेक मुद्दे उपस्थित करून आणि मतदानाच्या आदल्या दिवशी केलेल्या आंदोलनामुळे निवडणुकीमध्ये मोठी चुरस निर्माण झाली होती. मात्र अखेर धंगेकरांचा हा पॅटर्न अपयशी ठरलाय. भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी एक लाख वीस हजार दोनशे चौतीस मतांनी त्यांचा दारुण पराभव केलाय. मुरलीधर मोहोळ यांना पाच लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे बारा मतं मिळाली आहेत, तर रविंद्र धंगेकर यांना चार लाख एकसष्ट हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली आहेत. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांचा देखील निवडणुकीमध्ये पराभव झालाय. त्यांनी मनसेमधनं बाहेर पडत पुण्यामधनं निवडणूक लोकसभेची लढवण्याची घोषणा केली होती. राजकीय पक्षांच्या गाठीभेटी घेऊन वातावरण निर्माण केलं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालाय. भाजप निवडणुकीमध्ये चांगल्या चेहऱ्याच्या शोधामध्ये होते. पुणे महानगरपालिकेचे महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या रूपानं तो चेहरा भाजपला मिळाला होता. मात्र काँग्रेसचे आमदार यांना महाविकास आघाडीकडनं लोकसभेचं तिकीट मिळालं. धंगेकर सामान्य कुटुंबामधील चेहरा असल्यामुळे त्यांना सहानुभूती मिळण्याची शक्यता होती. तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांनी पुण्यामध्ये जनसंपर्क वाढवला होता. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी मोठं आवाहन होतं. मात्र अखेर मुरलीधर मोहोळ यांनी विजय मिळवलाय आणि त्यांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष दिसून आलाय.
पुणेकरांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो की ज्यांनी
कोण पुढे बघ की.
जो विश्वास व्यक्त केलाय आणि एक चांगला विजय महायुतीला आज पुण्याच्या या जागेच्या संदर्भात मिळवून दिला.
माऊली, खाली घे माऊली,
माझे सगळे
खाली घे रे.
पक्षाचे नेते माननीय देवेंद्रजी, माननीय बावनकुळे साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय आठवले साहेब आणि सर्व महायुतीतील माझे सर्व सहकारी, घटक पक्षातील माझे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी खूप मनापासून काम केलं, पक्षानं मला संधी दिली आणि पुणेकरांनी माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे. पुढच्या काळामध्ये तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी निश्चितपणे सगळे मिळून काम करणार आणि मला विश्वास आहे की जे आम्ही अगोदर बोललो होतो की देशातील सर्वोत्तम शहर करण्याचा पुण्याचा जो आमचा आमच्या पुण्याचा आमचा प्रयत्न आहे तो आम्ही नक्की प्रयत्न यशस्वी करू. आणि मला आज पुन्हा पुणेकर जनतेला मनापासनं धन्यवाद द्यायचे आहेत, त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत. आम्ही म्हणालो तशी निवडणूक चांगल्या पद्धतीनं लढलो. पुणे हे सुसंस्कृत शहर आहे. पुणेकर हे सुसंस्कृत आणि विचारी मतदार आहेत आणि ते विकासाला, विचाराला मतदान करतात आणि तेच शेवटी खरं ठरलं. आणि म्हणून आम्हाला विशेष आनंद याचा होतो की खूप खालच्या पातळीवरती प्रचार झाला, व्यक्तिगत स्वरूपात प्रचार केला लोकांनी, पण पुणेकरांनी त्याला कुठल्याही स्वरूपाची दाद दिली नाही आणि म्हणून मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो. म्हणालो तसं पुणेकर हे विचाराला, विकासाला आणि या शहराच्या भविष्याला मतदान करतात आणि हे नेहमीच सिद्ध होत आलं आणि आजही तेच सिद्ध होतंय की पुन्हा एकदा पुणेकरांनी हेच पाहून नक्की मतदान केलंय आणि हा विजय आमचा सुकर झाला. सामूहिक विजय आहे. हा सामूहिक जी परिश्रम सगळ्यांनी घेतले, म्हणजे महायुतीचे सर्व आमचे नेते असतील, महायुतीचे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि म्हणून मला असं वाटतं की हे सामूहिक यश आहे, हे कुठल्याही व्यक्तीचं नाही, एका मुरली मोहोळचा तर काही संबंधच नाही. मला असं वाटतं की सामूहिक यश आहे. मोदींच्या नेतृत्वाला पुणेकरांनी दिलेली ही पसंती आहे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जे अहोरात्र कष्ट केले त्याला हे यश. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पक्षाने माझ्या खूप संधी दिली. एक बूथ स्तरावरती काम करणारा कार्यकर्ता आता या पुण्यासारख्या शहराचा खासदार म्हणून दिल्लीमध्ये आम्ही काम करायला मी जाणार आहे. मला असं वाटतं की माझ्या पक्षातच होऊ शकतं की अति सर्वसामान्य कार्यकर्ता इथपर्यंत पोहोचतो. हा सगळा प्रवास मला असं वाटतं की हा या माझ्या पक्षात होतो आणि आज त्याची प्रचिती पुन्हा एकदा मी स्वतःच्या अनुभवावरून घेतोय की अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला बूथवरचा कार्यकर्ता पुण्याचा खासदार म्हणून आज मी दिल्लीमध्ये जाणार आहे. मला असं वाटतं की मला माझ्या पक्षाला खरंच मनापासून मी पक्षाच्या सर्व नेत्यांचं नेतृत्वाचा धन्यवाद नक्की या निमित्ताने देतो.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.